विक्रम पाचपुते.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. या औचित्याच्या मुद्द्यामध्ये
हे निवेदन सभागृहामध्ये सर्वांना पाठवतो आहे.
चला, अ, औचित्याचे मुद्दे घेऊया. श्री विक्रम पाचपुते.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. या औचित्याच्या मुद्द्यामध्ये मला आपण बोलण्याची संधी दिली. ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्त असू दे समाधान, असा विचार करणारा आमचा वारकरी, हे कायम समाधानी असणारा आमच्या वारकरीच्या वारकऱ्यांच्या वतीने देवाभाऊंचे मी विशेष आभार मानतो की आषाढी पंढरपुरी वारी पंढरपूरच्या वारीला या दोन हजार पंचवीसला जाणाऱ्या सर्व दिंड्यांना त्यांनी वीस हजार रुपयाची प्रत्येक दिंडीला मदत जाहीर केली. त्याचबरोबर वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांनी जर कोणी अपघातात किंवा कोणत्या घटनेमुळे दगावला तर त्याला ए एक जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार प्रत्येकी चार लक्ष रुपये, तसेच साधारण चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये, साठ टक्केहून कमी अपंगत्व असेल तर त्या त्याहून अधिक अपंगत्व असेल तर अडीच लाख रुपये असे, आणि एक आठवड्या जर इस्पितळामध्ये दाखल झाला तर त्याला सोळा हजार रुपये, त्याचबरोबर एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी दा जर दवाखान्यामध्ये दाखल असतील तर त्याला पाच हजार चारशे रुपये अशी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील एक दाम्पत्य मल्हारी बाजीराव पवार आणि पंखाबाई मल्हारी पवार हे वारीवरनं परतत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला, तर त्यांना सुद्धा ही मदत व्हावी. त्याचबरोबर नागपूरचे शेंडगे आणि बीड सातारा जिल्ह्यातली तुषार ज्ञानेश्वर बावनकुळे एक तेवीस वर्षाचा तरुण हाही मृत्यू पावलेला आहे, त्यांनाही मदत व्हावी. पण हे होत असताना अध्यक्ष महोदय, ह्या शासन निर्णयामध्ये एक बाब थोडीशी आम्हाला दुःख वाटतं की त्यामध्ये हृदयविकार घेतलेला नाहीये, त्याला आपण नैसर्गिक मृत्यू मानतो, तर त्याच्यामध्ये शासनाने थोडा बदल करावा, कारण चालल्यानंतर रक्तदाब हा वाढतो आणि वाढलेल्या रक्तदाबामुळे हृदयविकार होत असतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे की आपण रक्तदाबामुळे आणि जे काही हृदयविकारामुळे हे जे काही जे कोणते वारकरी दगावले असतील त्यांना मदत व्हावी आणि चालून चालून पायाला अनेकदा चिखली आल्यामुळे अनेकांना त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येते, तर अशा सुद्धा वारकऱ्यांना आपण घ्यावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाची बाब आपल्या निदर्शनास आणून देतो की आजच दीड लाख गिरणी कामगारांचा डेटाबेस म्हाडाकडनं लीक झालेला आहे आणि अनेकांना अध्यक्ष महोदय मला माहिती आहे, मी थोडीशी आपली दिलगिरी व्यक्त करतो, ह्या सर्व वारसांना त्या ठिकाणी ओ टी पी पाठवले जातात, आहेत, फोन येतात आहेत छेडा बिल्डरच्या नावाने आणि ते ओ टी पी घेऊन अनेकांची कोट्यवधीची त्या ठिकाणी फसवणूक होण्याची शक्यता आहे. शासनाने तातडीने याच्यामध्ये लक्ष घालून लोकांना जागृत करावे.
चला.